नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे तारखेनुसार जाणून घेऊया. 15, 16 आणि 17 मार्च 2025 या तारखेचा. तर या तारखेला वातावरणामध्ये अचानक मोठा बदल होऊन अवकाळी वादळी पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय होत आहे. तर कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये या पावसाचा अंदाज असणार आहे, तर सविस्तर माहिती जाणून घेऊया. पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. तर सध्याचे वातावरण बघितले तर सध्याच्या वातावरणामध्ये तापमानात चांगलीच वाढ झालेली आहे आणि उन्हाचा तडाखा जाणवत आहे. मात्र 14, 15, 16, 17, 18, 19 मार्च 2025 या तारखेपासून वातावरणामध्ये अचानक बदल होऊन महाराष्ट्र राज्यात तुरळक ठिकाणी वादळी पावसाची शक्यता. तर तुरळक भागात म्हणजे महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये या पावसाचा अंदाज असू शकतो आणि कोणत्या वेळेला हा पाऊस बघायला मिळणार आहे, कोणत्या भागामध्ये वारे असणार आहे, तर सविस्तर माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 14, 15, 16 आणि 17 मार्च 2025 या तारखेचा आढावा जाणून घेऊया. तर बंगालच्या उपसागरातही अवकाळी वादळी पावसासाठी पूरक वातावरण तयार होत आहे. तसेच दक्षिण महाराष्ट्र आणि अरबी समुद्र या भागातही पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय आहे. तर दक्षिण महाराष्ट्रातील कोल्हापूर, सोलापूर, सांगली या भागामध्ये वाऱ्याची चक्राकार स्थिती ही 14 आणि 15 मार्च 2025 या तारखेला इथे सक्रिय होत आहे आणि या सर्व स्थितीचा परिणाम आपल्याला 15, 16, 17 मार्च 2025 या तारखेपासून महाराष्ट्रामध्ये बघायला मिळणार आहे. तर कोणकोणत्या भागामध्ये वादळी पावसाचा अंदाज राहील, कोणत्या भागात गारा बघायला मिळेल, तर कोणत्या भागामध्ये वारे आणि हलका मध्यम पाऊस असणार आहे, तर सविस्तर माहिती तारखेनुसार जाणून घेऊया. तर 15 मार्च 2025 या तारखेपासून वातावरणामध्ये बदल बघायला मिळत आहे. तर सर्वसाधारण दुपारनंतर महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये अंशतः ढगाळ स्थिती राहील. तर पावसाचा अंदाजा 4च्या दरम्यान नाशिकच्या भागाकडे असणार आहे. जसे जळगाव, धुळे, मालेगाव, नाशिक या भागाकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तसे अहिल्यानगरच्या दक्षिणेकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बीड, लातूर, नांदेड वाघाला या भागात गारा होऊ शकतात, ठिकठिकाणी होऊ शकतात, सर्वच भागात नाही. जसे बीड जिल्ह्यामध्ये दक्षिण भागामध्ये बीड आणि यलम चौसाळा, पाटोदा या भागात बघायला मिळू शकते. वडवणी तळेगावलाही हलका पाऊस असू शकतो. तर लातूर जिल्ह्यात शिरवंतपाल, उदगीर आणि आसपासचा परिसर इकडे तुरळक ठिकाणी हलका पाऊस असू शकतो. आणि नांदेड भागाला या जिल्ह्याकडे 14 आणि 15 मार्चच्या दरम्यान या पावसाचा अंदाज राहील. जसे कंधार, नांदेड भागाला, गंगाखेड आणि परभणी, वसमत, पूर्णा या भागामध्ये हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज हा 15 मार्चच्या दरम्यान बघायला मिळू शकतो. तसेच जालना आणि बुलढाणा जिल्ह्यातील चिखली वगैरे बहुतांश भागामध्ये या पावसाचा अंदाज राहील. तर विदर्भाच्या भागामध्ये पावसाचा अंदाज सर्वसाधारण सायंकाळ आणि रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर विदर्भामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज हा लोणार, रिसोड, मेहकर आजूबाजूचा परिसर, चिखली, बुलढाणा, मोताळा या भागामध्ये हलका मध्यम तुरळक ठिकाणी गारपीटचा अंदाज राहील. उत्तरेकडे वारे वाहतील, पावसाचा जोर फारसा नाही. तर अकोला जिल्ह्याच्या उत्तरेकडे वारे वाहतील आणि दक्षिण भागामध्ये हलका मध्यम पाऊस राहील. तसे अमरावतीमध्ये मूर्तिजापूर आणि चांदूर, आर्वी, मोझारी, आष्टी या भागात हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. यवतमाळमध्ये यवतमाळ, नेर, लाटखेड, दारव्हा आणि पांढरकवडा, घाटंजी, करंजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये वाडकी, पुणे, वर्धा, तुळजापूर आणि पुलगाव आसपासचा परिसर अंशतः ढगाळ स्थित राहील. तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया इकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील. या तारखेच्या दरम्यान पावसाचा अंदाज फारसा नाही. चंद्रपूर आणि गडचिरोलीकडे पावसाचा अंदाज सिंदेवाही, मूल, गडचिरोली, मुरुम, कापसी, देसिंग, दिघोरी, मार्कासा आजूबाजूच्या परिसरामध्ये हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये चंद्रपूर, बल्लापूर, कजवाली या भागातही हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज सर्वसाधारण 15 मार्चच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर 16 मार्च 2025 या तारखेला पावसाचा अंदाज हा सकाळच्या दरम्यान सांगली, सोलापूर आणि सातारा या भागामध्ये हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज असून गारपीट होण्याची शक्यता देखील आहे. तसे विटा, मायानी, वडूज, कराड आणि तसेच सोलापूर जिल्ह्याकडे आणि सांगली, जत इकडे हलका मध्यम तर गारपीट होण्याची शक्यता देखील आहे. फलटण, बारामतीलाही हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज सर्वसाधारण सकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. लातूर, नांदेड भागाला इकडे हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाणी या जिल्ह्यामध्ये असणार आहे. वादळी वारा राहील. इतर भागात सकाळच्या दरम्यान वातावरण कोरडे बघायला मिळणार आहे. तसेच दुपारच्या दरम्यान पावसाचा अंदाज सर्वसाधारण महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये राहील. सोलापूर, सांगली, सातारा आणि लातूर, नांदेड भागाला बीड, पुणे, अहिल्यानगर, नाशिकचा बराचसा परिसर आणि अकोला, अमरावती, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागातही बहुतांश ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. तर लातूरमध्ये पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाणी लातूर, श्रंतपाल, उदगीर, औसा, निलंगणा, धाराशिवमध्ये तुळजापूर, वैरभंग, पाणेगाव, बार्शी, कळंब, मासा, तारखेरभूम या भागात गारपीटचा अंदाज राहील. धारूर, केज, बीड जिल्ह्यामध्ये हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगरच्या बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. कोकण विभागात वातावरण कोरडे असणार आहे 16 मार्चच्या दरम्यान आणि नाशिकच्याही भागात हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज सर्वसाधारण दुपारच्या दरम्यान राहील. तर रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाजा सोलापूर, सांगली, सातारा, नागपूर, भंडारा, लातूर, बीड, श्री छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे इकडे हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली इकडे जोरदार पावसाचा अंदाज हा 16 मार्चच्या दरम्यान असणार आहे. तर 17 मार्च 2025 या तारखेला महाराष्ट्रात कोणकोणत्या भागात पावसाचा अंदाज राहील? तर या तारखेला पावसाचा अंदाज हा सांगली, सोलापूर, सातारा, नाशिक, मुंबई आणि अहिल्यानगरचा परिसर इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. नांदेड भागाला यवतमाळ, वर्धा, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर इकडे गारपीट होण्याची शक्यता 17 मार्च 2025 या तारखेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान या पावसाचा अंदाज राहील आणि दुपारच्या दरम्यान हलक्या मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज या तारखेला बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.